शासकीय नोकरी करत असताना मला असं वाटतं की आपल्यासमोर एक ध्येय नेहमी असलं पाहिजे की शासनाच्या सेवेमध्ये आपण आहोत. लोकशाहीमध्ये शासन म्हणजे काय, तर लोकांनी लोकांकरता त्या ठिकाणी शासन करण्याकरता किंवा त्यांच्या ज्या काही सोयी आहेत त्या निर्माण करण्याकरता आपल्याला या ठिकाणी सेवेकरी म्हणून नेमलंय. आपण लोकांचे सेवक आहोत, लोकसेवक आहोत. लोकसेवक असल्याची जी भावना आहे ही भावना आपल्यामध्ये असलीच पाहिजे. ती भावना विसरता कामा नये. आणि काहीतरी परिवर्तन माझ्या या संपूर्ण जीवनामध्ये किंवा माझ्या या कार्यकाळामध्ये काही ना काही परिवर्तन सामान्य माणसाच्या जीवनामध्ये मी करून दाखवेन, अशा प्रकारचं मनाशी खुणगाठ बांधून जर आपण मैदानात उतरलो, शेवटी जीवनाचं एक मिशन असावं लागतं आणि ते मिशन हे प्रत्येकाला निवडण्याची संधी मिळते. ती संधी तुम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे तुमच्या जीवनाचं मिशन जर तुम्ही निवडलं तर मला विश्वास आहे की जीवनामध्ये जेव्हा जेव्हा मागे वळून पाहाल त्या त्यावेळी तुम्ही समाधानी व्हाल की मी कुठल्या ना कुठल्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर हसू आणण्याकरता, त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याकरता काही ना काही कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे. अशा प्रकारचं समाधान मिळवण्याकरता आपण सर्वांनी काम करावं. मी पुन्हा एकदा मृदू व जलसंधारण विभागाचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय कठीण अशा प्रकारचं एक काम या ठिकाणी परीक्षा घेणे, नियुक्त्या देणे हे अतिशय चांगल्या पारदर्शी पद्धतीनं विभागाने केलं.